गाडीमध्ये बूट स्पेस किती आहे? रोडवरती टर्न वगैरे बऱ्यापैकी आहे, तरी देखील मी पाचव्या गिअरवरती आहे. भारतातली पहिली कार कंपनी फिटेड CNG, ज्या गाडीमध्ये तुम्हाला सनरूफ देखील ऑफर करण्यात आलेला आहे. बॉस, सेफ्टी म्हटलं की टाटा अल्ट्रोजचं नाव आहे, तर इंजिनचा परफॉर्मन्स कसा असणार आहे? मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi car news मध्ये. माझं नाव vishal vidhate. कसे आहेत तुम्ही सर्व? आज मी तुमच्यासाठी एकदम खास गाडी घेऊन आलेलो आहे. आता ही गाडी खास का आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या पुढे नक्कीच कळेल, पण त्याच्या आधी आपण भारतीय जर विचार केला ना, तर ज्यावेळेस आपल्याला गाडी घ्यायची असेल ना, त्यावेळेस आपल्या गाडीकडून अपेक्षा भरपूर अशा असतात. म्हणजे गाडी ॲव्हरेज देणारे असायला पाहिजे, गाडी सेफ असायला पाहिजे, त्याचसोबत गाडी बजेटमध्ये सुद्धा असायला पाहिजे. आणि ह्या सर्वांचा जर तुम्ही विचार केला तर मार्केटमध्ये काही जास्त चॉईसेस तुम्हाला उरत नाही. बट आज मी तुमच्यासाठी नक्कीच एक चांगला ऑप्शन आणलेला आहे Tata Altroz company fitted CNGमध्ये, जी की बेस वेरियंटची किंमत जर पाहिली किंवा टॉप वेरियंटची किंमत तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. ह्या सर्व किमती एक शोरूम आहे. ही गाडी भारतामध्ये लॉन्च करण्यात आलेली आहे. ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी गाडीमध्ये यूज झालेली आहे, जेणेकरून गाडीमध्ये बूट स्पेस देखील तुम्हाला चांगला मिळून जातो. सो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे Tata Altroz company fitted CNGबद्दल. चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. ओके, सो आपण थोडंसं गाडीच्या डिझाईनबद्दल पाहूया. डिझाईन जर पाहिलं, सेम डिझाईन आहे जी रेग्युलर अल्ट्रोज आहे त्याप्रमाणे डिझाईन आहे. ती इथे तुम्ही फ्रंटला पाहू शकता. आता हे XZ+ मॅन्युअलमध्ये हे जे वेरियंट आहे हे तुम्ही पाहू शकता. ग्रिल क्रोमचं वर्क इथे झालेलं आहे. ॲटोमॅटिक हेडलॅम्प तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. प्लस इथे प्रोजेक्टर हॅलोजनमध्ये जे लॅम्प आहेत ते यूज झालेले आहेत. इथे DRLs आहेत, फोग लॅम्प तुम्ही इथे पाहू शकता. त्याचसोबत कीज जर पाहिली तर अशी काही कीज येऊन जाते, ज्याच्यामध्ये लॉक अनलॉकचं बटन आहे. बूट देखील ॲक्सेस करू शकता आणि हे जर बटन तुम्ही प्रेस केलं तर गाडीचे जे हेडलॅम्प आहेत ते ऑन होऊन जातात. सो गाडी शोधण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक इझी होऊन जातं. त्यानंतर ॲटोमॅटिक रेन सेन्सिंग वायपर गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत, ही एक चांगली गोष्ट आहे. त्यानंतर गाडीचे जर विड्थ पाहिले ना तुम्ही तर 1755 mm तुम्हाला विड्थ गाडीची मिळून जाते. त्यानंतर गाडीची पूर्ण लेंथ जर पाहिली तर लेंथ ही 3990 mm आहे, म्हणजे जवळपास 4 मीटरची लेंथ जी आहे ती तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जाते. आता व्हील साईज जर पाहिली, डायमंड कट अलॉय व्हील तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. हे जर साईज पाहिली तर 16 इंचेची आहे, 185 60 R 16चे जे टायर यूज झालेले. त्याचसोबत गाडीचा 165 mmचा जो ग्राउंड क्लिअरन्स हा तुम्हाला मिळून जातो, जो की इंडियन रोडच्या कंडिशननुसार तुम्ही जर विचार केला तर नक्कीच चांगला आहे. त्यानंतर रिअर साईडने गाडी जर लुक पाहिला तर असं काय लुक तुम्हाला पाहायला भेटतो. अल्ट्रोजची बॅजिंग आहे, रिव्हर्स कॅमेरा इथे देण्यात आलेला आहे, ICNGची बॅजिंग तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर रिव्हर्स वायपर, मागच्या साईडला wiper, defogger, high mounted stop signal असे काही फीचर तुम्हाला मिळून जातात. पण महत्त्वाची गोष्ट आहे गाडीमध्ये बूट स्पेस किती आहे. सो बूट स्पेस जर पाहिला तर असा काही बूट स्पेस तुम्हाला मिळून जातो. जास्त सामान असेल तर अशा वेळी तुम्ही हा जो पार्शल ट्रे हा देखील काढू शकता. आता ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी यूज झालेली आहे गाडीमध्ये, ते काय आहे ते तुम्ही इथे पाहू शकता की इथे दोन सिलेंडर देण्यात आलेले. इथे एक सिलेंडर आहे, इथे एक सिलेंडर आहे. 30-30 लिटर वॉटर कॅपॅसिटीचे दोन सिलेंडर देण्यात आले. सो 60 लिटर वॉटर कॅपॅसिटी CNGची होऊन जाते. सो अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की इथे अरेंजमेंट जे आहे ते केलेली आहे. सो ही टेक्नॉलॉजी जर पाहिली नक्कीच चांगली आहे. आता तुमच्या मनात हा प्रश्न आला असेल की स्पेअर व्हील कुठे आहे.
सो स्पेअर व्हील जर पाहिलं तर ते इथे देण्यात आलेलं आहे आणि ते जर तुम्हाला अनलॉक करायचं असेल, नट देण्यात आलेला आहे. सो तो जर तुम्ही फिरवला की जे स्पेअर व्हील आहे ते ॲटोमॅटिकली खाली येऊन जातं, जे की तुम्ही महिंद्राच्या भरपूर कारमध्ये नक्कीच पाहिलं असेल. ओके, सो गाडी कंपनी फिटेड CNG सोबत आहे. सो फ्यूल कॅप जर पाहिली तर इथनं तुम्ही पेट्रोल भरू शकता, प्लस इथे CNGचा देखील फ्यूल भरण्याचा जो ऑप्शन आहे इथे देण्यात आलेला आहे. सो कॅपॅसिटी जर पाहिली तर 60 लिटर वॉटर कॅपॅसिटीचा जो CNG tank आहे हा इथे देण्यात आलेला आहे. त्याचसोबत 37 लिटरचा पेट्रोल टँक देण्यात आलेला आहे. आणि एक सेफ्टी फीचर म्हणजे इथे जर पाहिलं तर एक सेन्सर देण्यात आलेला आहे. सो नॉर्मली ही कॅप जर ओपन असेल तर अशा वेळेस गाडी जी आहे ते स्टार्ट होत नाही. ज्यावेळेस तुम्ही CNG भरता अशा वेळेस हे सेफ्टीच्या दृष्टीने जर पाहिलं ना खूप महत्त्वाचं आहे. सो हा आहे इंजिन सेटअप. आता 1.2 लिटरचा 3 cylinder natural aspirated petrol engine use झालेला आहे. 1.2 लिटर म्हणजे 1199 cc engine आहे. पॉवर फिगर जर पाहिली तर 72 BHP आणि 105 न्यूटन मीटर टॉर्क हे CNG वरती प्रोड्यूस करतं. आणि त्याचसोबत तुम्ही जर पेट्रोलवरती याची पॉवर फिगर जर पाहिली तर साधारणतः 88 BHP आणि 115 न्यूटन मीटर टॉर्क हे सिलेंडर म्हणजे हे जे इंजिन आहे हे जनरेट करतं. आता आपण टँक टू टँक ॲव्हरेजचा देखील व्हिडिओ करणार आहोत. सो हा व्हिडिओ लाईव्ह झाल्यानंतर दुसरा व्हिडिओ देखील लवकरच येणार आहे. सो असा काही इंजिन सेटअप तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो. त्यानंतर मित्रांनो, भारतातली पहिली कार कंपनी फिटेड CNG hatchback सेगमेंटमधली की ज्या गाडीमध्ये तुम्हाला सनरूफ देखील ऑफर करण्यात आलेला आहे, जो की तुम्ही पाहू शकता. म्हणजे ठीकठाक साईज आहे, बट भरपूर लोक ऑन the way ज्यावेळेस गाडी रोडवरती चालू असते त्यावेळेस छोट्याल्या मुलांना याच्यामध्ये उभं करतात किंवा स्वतः उभं राहतात. सो हे खूप रिस्की असतं, त्याच्यासाठी हा सनरूफ नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आतल्या साईडला फीचर जर पाहिले तर लेदरेट हे जे सीट कवर हे तुम्हाला देण्यात आलेले आहेत, प्लस हाईट ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन आहे इथे देण्यात आलेला आहे. इथे जर काही स्विचेस जर आपण जर पाहिले तर इथे लॉक अनलॉकचं बटन देण्यात आलेलं आहे. इथनं तुम्ही गाडी petrol to CNG, CNG to petrol convert करू शकता. इंजिन पुश स्टॉप बटन इथे देण्यात आलेलं आहे. स्टेअरिंग व्हील जर पाहिलं तर लेदरने रॅप केलेलं आहे आणि हे टॉप वेरियंट असल्यामुळं चांगले फीचर तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. सो टिल्ट, ओके, टिल्टच तुम्ही ॲडजस्ट करू शकता, बट याच्यामध्ये क्रूज कंट्रोलचं जे फीचर हे देण्यात आलेलं नाही आहे. इथे जर पाहिलं तर volume up down, phone receive cut, voice command तुम्ही इथे देऊ शकता. इथे जे हेडलॅम्पचे लेवल आहेत ते तुम्ही इथनं सेट करू शकता, हेडलॅम्प कंट्रोल करू शकता आणि ॲटोमॅटिक हेडलॅम्प तुम्हाला या वेरियंटमध्ये मिळून जातात. इथं ॲटोमॅटिक जे रेन सेन्सिंग वायपर आहेत ते सुद्धा देण्यात आलेले आहे, जे की नॉर्मली तुम्ही इथनं कंट्रोल करू शकता. बाकी इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिला तर इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये इथे जर पाहिलं तर CNG किती आहे, इथे पेट्रोल किती आहे, त्यानंतर डोर ओपन आहे जो की ह्या साईडचा डोर ओपन आहे, सो इथे हे दाखवते. त्यानंतर स्पीड किती आहे, ट्रिप ए ट्रिप बीचे ऑप्शन देण्यात आलेले आहेत, इथे किती वाजलेले आहेत आणि इथे RPM metre तुम्ही पाहू शकता. सो विजिबिलिटी वाईज जर पाहिलं ना, स्पीडोमीटर आहे तो देखील बऱ्यापैकी मोठा आहे आणि रीड करण्यासाठी सुद्धा एक इझी तुम्हाला होऊन जातं. त्यानंतर ही स्क्रीन जर पाहिली 7 इंचची हार्मनची ही जी म्युझिक सिस्टीम आहे यूज झालेली आहे आणि रिस्पॉन्स जर पाहिला ना याचा तो देखील चांगला आहे, बट रिव्हर्स कॅमेराची क्लॅरिटी जर पाहिली ना तर एवढी काय खास क्लॅरिटी तुम्हाला याच्यामध्ये मिळणार नाही, बट ठीकठाक आहे. तुम्हाला ज्यावेळेस गाडी रिव्हर्स घेतात त्यावेळेस इझी होऊन जातं.
त्यानंतर अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले यालाही सपोर्ट देखील करते. बाकी गाडीमधली जी म्युझिक क्वालिटी म्हणजे जे साऊंड यूज झाले हार्मनचे ते देखील नक्कीच चांगले आहे. सो कुठलाही इश्यू नाही. त्यानंतर ग्लव बॉक्स जर पाहिला तर हा देखील तुम्हाला सेगमेंटमध्ये सर्वात जास्त मोठा जो ग्लव बॉक्स आहे ते देण्यात आलेला आहे आणि कूल्ड आहे बरं का, म्हणजे आतल्या साईडला AC van देखील देण्यात आलेला आहे जो की तुम्ही यूज करू शकता. फुल्ली ॲटोमॅटिक AC देण्यात आलेलं आहे. इथे जर पाहिलं ना की USB port आहे, प्लस टाईप सीची पोर्ट देखील इथे देण्यात आली आहे, जे की नॉर्मल तुम्ही फास्ट USB port देखील टाईप सी आहे, सो चार्ज करू शकता. 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट आणि इथे वायरलेसली तुम्ही तुमचा जो मोबाईल आहे तो देखील चार्ज करू शकता. सो वायरलेस चार्जिंगचा ऑप्शन इथे देण्यात आलेला आहे. 5 स्पीडचा गिअरबॉक्स आहे, शिफ्टिंग करण्यासाठी जर पाहिलं तो देखील इझी आहे. सनरूफ देखील ऑफर करण्यात आलेला आहे. आता एक सनरूफचं खास वैशिष्ट्य म्हणजे याला व्हॉइस कमांडने देखील तुम्ही ओपन करू शकता. सो इथे स्टेअरिंग व्हीलवरती व्हॉइस कमांडचं बटन देण्यात आलेलं आहे. हे बटन तुम्ही जर प्रेस केलं, खुल जा सिम सिम,
Vehicle fuel level is low. Please refuel.
Okay, खुल जा SIM SIM,
Say a command.
खुल जा SIM SIM.
Okay, sunroof खोल रहे हैं.
ओके, सो हे थोडं तुम्हाला यूज टू होण्यासाठी वेळ लागेल, बट सनरूफ ओपन झालेला आहे आणि तुम्ही तो इथनं इलेक्ट्रिकली क्लोज देखील करू शकता. सो असे काही फीचर जे आहेत ते फ्रंट साईडला देण्यात आलेले आहेत. सो एकदा रिअर साईडला स्पेस किती हे देखील आपण एकदा पाहूया. सो हे जे फ्रंट सीट आहे, ड्रायव्हर सीट, हे मी माझ्या हाईटनुसार ॲडजस्ट करून ठेवलेलं आहे. सो रिअर साईडला स्पेस अल्ट्रोज जर पाहिली तर या सेगमेंटमध्ये सर्वात जास्त तुम्हाला स्पेस ऑफर करते. सो नक्कीच स्पेस देखील चांगला आहे, थाई सपोर्ट चांगला आहे, नो इश्यू. मागच्या साईडला जर पाहिलं तर इथे रिअर AC vent देखील देण्यात आले आहे, जे की नॉर्मल तुम्ही इथनं कंट्रोल करू शकता. आणि इथे एक USB port देखील देण्यात आलेली आहे 5 व्होल्टची. हा खालचा जर पोर्शन पाहिला ना, हा देखील म्हणजे पूर्णपणेच फ्लॅट आहे, त्यामुळे तिसरा व्यक्ती जो बसणार आहे ना तो देखील एकदम इझिली या ठिकाणी बसू शकतो. त्याचसोबत आर्मरेस्ट देखील देण्यात आलेले आहे, जो की नॉर्मल तुम्ही यूज करू शकता, दोनच व्यक्ती ट्रॅव्हल करणार असेल तर. त्यानंतर ॲडजस्टेबल जे हेडरेस्ट आहे ते तुम्हाला टॉप व्हेरियंटमध्ये नक्कीच मिळून जातात. सो असे काही फीचर जे आहेत ते गाडी ऑफर करते. सो आता आपण गाडी एकदा चालूया, चालवण्यासाठी गाडी कशी आहे हे देखील तुम्ही व्हिडिओच्या पुढे नक्की. ओके, तर मित्रांनो आपण चालवतोय Tata Altroz CNG मध्ये. ओव्हरऑल ड्राईव्ह एक्सपिरियन्स कसा आहे हे महत्त्वाची गोष्ट असणार आहे, कारण की iCNG technology use झालेली आहे ऑलरेडी. तुम्ही टियागो, टिगॉरमध्ये ही टेक्नॉलॉजी नक्कीच पाहिली असेल. सो इंजिन ट्यूनअप जर पाहिलं तर त्याच्याबद्दल आपण थोडं बोलूया की इंजिनचा परफॉर्मन्स कसा असणार आहे. सो इंजिनचा परफॉर्मन्स चांगला आहे, गाडी नो डाऊट पिकअप वगैरे चांगल्या प्रकारे गाडीला देण्यात आलेला आहे. Tata Altroz CNG मध्ये ना बऱ्यापैकी पिकअप देण्यात आलेला आहे, म्हणजे पेट्रोल सारखाच फील तुम्हाला ही गाडी चालवताना येणार आहे, नो डाऊट. आणि क्विकली तुम्हाला ओव्हरटेकिंग वगैरे करायचं असेल, स्पीडअप गाडी घ्यायची असेल तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही इझिली घेऊ शकता. म्हणजे आता जर पाहिलं तर बऱ्यापैकी ते रोडवरती टर्न वगैरे बऱ्यापैकी आहे, तरी देखील मी 5व्या गिअरवरती आहे आणि गाडी जर पाहिली 70च्या स्पीडला आहे, इझी गाडी चालत आहे, कुठलाही इश्यू नाही. जास्त जे गिअर शिफ्टिंग असतात, म्हणजे CNG गाड्यांचं एक भरपूर लोकांची तक्रार असते, की जास्त वेळा त्यांना गिअर चेंज करावे लागतात, तर असं या गाडीमध्ये नाही आहे. बऱ्यापैकी तुम्हाला जो पिकअप आहे हा चांगल्या गाडीचा इथे नक्कीच पिकअप चांगला भेटतो. त्यानंतर बाकीच्या तुलनेत जर बलेनोशी आपण कंपॅरिझन केलं या गाडीचं, तर बलेनोचा पिकअप आहे त्याच्यापेक्षा अल्ट्रोजचा पिकअप हा नक्कीच चांगला आहे. हा बट त्या गाडीमध्ये 4 सिलेंडर इंजिन भेटून जातं, या गाडीमध्ये 3 सिलेंडर इंजिन देण्यात आलेलं आहे. बाकी ॲव्हरेजचा जर विषय आला तर ॲव्हरेजच्या बाबतीत आम्ही एक टँक टू टँक ॲव्हरेजचा देखील व्हिडिओ आता शूट करतोय, सो त्याचा देखील व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती येऊन जाईल. 20 ते 24च्या दरम्यान तुम्ही या गाडीकडून ॲव्हरेज घेऊ शकता. डिपेंड ऑन गाडी, तुमच्याकडे रोड कसे आहेत, तुम्ही गाडी कशी चालवता त्यानुसार. तुम्ही खूप जर गाडी फास्टली चालवली, रफली चालवली, तर अशा वेळेस जे जे ॲव्हरेज आहे ते देखील कमी होऊन जातं. बेसिकली 30-30 लिटरचे 2 टँक आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही साधारणतः 8 ते 8.5 9 किलोपर्यंत CNG बसू शकता आणि अशा कंडिशनला गाडी 200 ते 220 किलोमीटर जाऊ शकते. गाडीचे USPs म्हणजे गाडी डायरेक्टली CNG वरती स्टार्ट होते. सो पेट्रोल गाडी जर पाहिलं तर म्हणजे ऑलरेडी गाडीमध्ये पेट्रोल हे ठेवाच तुम्ही, बट गाडी CNG वरती स्टार्ट होते. बाकी गिअर शिफ्टिंगबद्दल जर आपण विचार केला तर गिअर शिफ्टिंग गाडीचं स्लिक गिअर शिफ्टिंग आहे, नो डाऊट. आणि क्लच जर पाहिलं ना, क्लच भरपूर लोकांना थोडासा तो जो ट्युनिंग आहे ना इंजिन आणि क्लचचं, त्याच्यामध्ये थोडंसं असं वाटतं की गाडी पटकन पिकअप वगैरे घेते असं एंड मुवमेंटला हे वाटतं. सो ते जरा बऱ्यापैकी जर ट्यून केलं ना, स्मूथली गाडी जर ॲक्सलेट केल्यानंतर पुढे जर गेली ना तर मग एक इझी होऊन जाईल. सो तो जो क्लच आणि इंजिनमधला थोडासा डिफरन्स आहे ना तो जरा कमी व्हायला पाहिजे. सो त्याच्या बाबतीत थोडंसं काम नक्कीच टाटा मोटर्सने करायला पाहिजे. बाकी मोड नाही गाडीमध्ये, इको किंवा सिटी मोड आहे गाडीमध्ये देण्यात आलेला नाही आहे. स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात, जे की तुम्ही व्हॉल्यूम अप डाऊन करू शकता, ट्रॅक चेंज करू शकता. बट क्रूज कंट्रोल गाडीमध्ये देण्यात आलेलं नाही आहे, क्रूज कंट्रोल असायला पाहिजे होतं. आणि एक गोष्ट की इंजिनचा नॉईज कसा आहे, कारण की भरपूर लोकांनी टाटा टिगोर ज्यावेळेस CNGमध्ये आली होती किंवा टियागो आली होती तर भरपूर लोकांना थोडासा तो आवाज आहे ना आवडला नव्हता. तर याच्यामध्ये ते कसं आहे, याच्यामध्ये सुद्धा आवाज हा तुम्हाला कॅबिनमध्ये येतो, जास्त येत नाही बट आवाज येतो, कारण की 3 सिलेंडर इंजिन आहे, 1200 cc natural aspirated petrol engine use झालेलं आहे. सो बट जो पॉवर वगैरे आहे ना, म्हणजे पर्सनली मला तर ज्यावेळेस इंजिनचा आवाज कॅबिनमध्ये येतो ना तर तो आवडतो, कारण की तो फील होतो आपल्याला. सो गाडी चालवण्यासाठी सुद्धा एक एक्साइटमेंट होऊन जाते. सो ओव्हरऑल तो जो आवाज आहे हा येतो, बट जास्त नाही आहे, इरिटेटिंग नाही आहे की तुम्ही लॉंग रन जर्नीसाठी चाललेला आहात आणि त्यानंतर तुम्हाला तो इरिटेड होतोय साऊंड वगैरे, असं काही याच्यामध्ये नाही आहे. बाकी ब्रेकिंग परफॉर्मन्स जर पाहिला, ब्रेकिंग परफॉर्मन्स गाडीचा चांगला आहे. फ्रंट साईडला डिस्क ब्रेक, रिअर साईडला ड्रम ब्रेकचा जो यूज आहे हा झालेला आहे. खराब रोडवरती सस्पेन्शनबद्दल आपण थोडं बोलूया. सस्पेन्शन चांगल्या प्रकारे ट्यून करण्यात आलेलं आहे, नो इश्यू. आणि खराब रोडवरती देखील तुम्ही घेऊन जर गेले तर स्टीफ आहे, त्यामुळे खराब रोडवरती जरी गाडी घेऊन गेले तुम्ही तरी देखील जी गाडी आहे ती बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या प्रकारे तुम्हाला जे सस्पेन्शन क्वालिटी आहे ती ऑफर करते. आतमध्ये फिट अँड फिनिशचा कुठला इश्यू नाही. चांगल्या प्रकारे फिट अँड फिनिश लेवल तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. आणि सेफ्टी बॉस, सेफ्टी म्हटलं की टाटा अल्ट्रोजचं नाव येतं प्रीमियम हॅचबॅकच्या सेगमेंटमध्ये, कारण की 5 स्टार जे सेफ्टी रेटिंग आहे ती घेतलेली गाडी आहे, त्यामुळे कुठलाही इश्यू नाही. Dual airbag, ABS, EBD, ESP, traction control असे जे सेफ्टी फीचर आहेत हे तुम्हाला गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत. सो सेफ्टीमध्ये जर पाहिलं तर देखील गाडी नक्कीच चांगली आहे.
टाटा अल्ट्रोज प्रीमियम हॅचबॅक सेगमेंटमधली एक सेफ कार आहे आणि आता ह्या गाडीमध्ये कंपनी फिटेड CNG फ्युलचा देखील ऑप्शन देण्यात आलेला आहे. गाडीचा ओव्हरऑल ॲव्हरेज, स्पेस, बूटमध्ये किती स्पेस आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल. सो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या गाडीबद्दल माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न राहिले असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी लवकरात लवकर त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.